नमस्कार. आज कमांडर गिरीश यांचा लीडरशिप आणि इमोशनल इंटेलिजन्सचा वर्कशॉप अटेंड करण्याची संधी मिळाली, thanks to NHRD. आणि मजा आली. एकतर लुकअलाईक माणूस भेटला <laughs> आणि असं वाटलं की I think he's like a elder brother. Emotional intelligence हा अतिशय किचकट विषय आहे. मी स्वतः या क्षेत्रात काम करत असल्यामुळे मला कल्पना आहे की अतिशय क्लिष्ट पुस्तकं याच्यावरती आहेत आणि म्हणून बऱ्याचदा लोक याच्यापासून दूर पळतात. पण हा विषय अतिशय सोपा करून, हसत खेळत, गमतीदार उदाहरणं देत आणि सगळ्यांना खिळवत ठेवत जो गिरीशरावांनी केला तो अतिशय स्तुत्य आहे, छान आहे, सुंदर आहे. इंडस्ट्रीमध्ये आणि एकूणच सर्व प्रकारच्या मुला माणसांना, वयोवृद्धांना, सगळ्यांना या विषयाची गरज आहे. कारण मानसिक स्वास्थ्य ही समस्या सर्व क्षेत्रामध्ये पसरत आहे. अशा वेळेला मला वाटतं अशा वर्कशॉपची अतिशय नितांत गरज आहे की हा सगळीकडे व्हावा आणि हा मेसेज, हा संदेश, हे कार्य अजून दूरवर पसरावं. छान कार्य हाती घेतल्याबद्दल गिरीशरावांचे खूप खूप आभार. धन्यवाद. Thank you.